सांगली मिरजेला जोडणारा पुलावरून जड वाहतूक बंद करण्याच्या रेल्वेच्या आदेशाने खळबळ. मंत्री खासदार यांच्याकडून रेल्वे अधिकारी धारेवर, रेल्वेची दादागिरी चालू देणार नाही, लोकप्रतिनिधी संतापले. सांगली मिरजेला जोडणाऱ्या पुलावरून जड वाहतूक बंद करण्याच्या रेल्वेच्या आदेशाने खळबळ माजली. रेल्वेच्या आदेशामुळे सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे आणि खासदार संजय काका पाटील यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. कोणत्याही परिस्थितीत हा पूल पाडू नये, तो दुरुस्त करावा, रेल्वेची दादागिरी चालू देणार नाही असा सज्जड दम खासदार संजय पाटील यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना दिलाय. सांगली मिरजेला जोडणारा कृपामाईजवळ रेल्वेचा उड्डाणपूल आहे. छप्पन्न वर्षापासून हा पूल सुरू आहे. या पुलावरून सांगली मिरज पुढे सोलापूर कर्नाटककडे जाण्यासाठी मोठी वर्दळ असते, त्यामुळे हा पूल चोवीस तास वर्दळीचा आहे. छप्पन्न वर्षापूर्वीचा हा पूल आता जड वाहतुकीसाठी धोकादायक असल्याने जड वाहतूक बंद करावी असा आदेश रेल्वेने काढला. या आदेशानंतर सांगली मिरजेतील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. यामुळे रेल्वेच्या या अनागोंदी कारभाराबाबत सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे आणि खासदार संजय काका पाटील यांची बैठक लावा, रेल्वे अधिकाऱ्यांनी याचा जाब विचारला. तसेच पूल पाडण्याऐवजी त्या ठिकाणी पुलाची आवश्यक दुरुस्ती करावी आणि तोपर्यंत काही दिवस वाहतूक पर्यायी मार्गाने नेण्यात यावी अशी सूचना केली. याबाबत लवकरच रेल्वे राज्यमंत्री यांच्यासोबत मुंबईत बैठक घेऊन त्यावर तोडगा काढू, प्रसंगी दिल्लीला जाऊन रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊ, पण सांगली मिरजेला जोडणारा हा महत्त्वाचा पूल कदापि पाडू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला.
काही दिवसापूर्वी एक रेल्वेचं पत्र मिळालं कलेक्टर ऑफिसला आणि आम्हालाही मिळालं, जो रेल्वेचा वरून जाणारा ब्रिज कृपा पहिला ब्रिज हा जीर्ण झालेला आहे आणि तो हेवी व्हेकल्ससाठी बंद करावा असे त्यांचे आदेश आले तिथून. ॲक्च्युली आम्ही त्यांना हा प्रश्न केला की ह्या ब्रिज बांधला कधी, त्याचा कालावधी किती होता, मग कालावधी संपायच्या वेळीच आपण इन्स्पेक्शन केलं का? अगोदर आठ दहा वर्ष अगोदर किंवा पाच सहा वर्ष अगोदर इन्स्पेक्शन केलं असतं तर आता हा ब्रिज नवीन झाला असता किंवा काय पर्याय निघाला असता. पण रेल्वेनी हुकुमशाही थोडीशी केली त्यामध्ये की आदेश देऊन टाकले की बंद करा, म्हणजे त्यांची जिम्मेदारी त्यांनी दडपून टाकायचा त्यांनी प्रयत्न केला. पण आम्ही रेल्वे मंत्र्यांनाही बोललो की हे अगोदर व्हायला पाहिजे, हे का नाही झालं, ह्यासाठी जबाबदारी निश्चित करा तुम्ही, हे का केलं नाही लवकर अगोदर, ह्याच्या अगोदर काय केलं नाही, असं मी दानवे साहेबांशी काका आणि आम्ही बोललो. त्यामुळे त्याची हे चूक कोणाची आहे हे जे निश्चित करा तुम्ही, मग पुढच्या प्रोसिजर. त्यानंतर आपल्याला आम्ही त्यांना हे सांगितलं की त्यांचं मत असे पूल दुरुस्त केला तरी पाच सात वर्ष हा टिकेल त्यांचा अंदाज आहे.
पण आम्हाला पूल दुरुस्त असा करून पाहिजे की जेणेकरून जे रेग्युलर आता हेवी ले व्हेकल आणि लाईट व्हेकल जातात तसाच ब्रु ब्रिज आम्हाला दुरुस्त करून पाहिजे असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्यासाठी काय करता येईल ते तुम्ही करा, डिझाईन करा, तज्ज्ञांना बोलवा, तज्ज्ञाकडून त्याचं सगळं व्यवस्थित करून घ्या, त्याची एस्टिमेट कॉस्ट करा आणि ताबडतोब हा ब्रिज रिपेअर करा. पण रिपेअर केल्यानंतर आमचे हेवी लोड गेले पाहिजेत. ज्यावेळी रिपेअर होईल आणि ज्यावेळी तुम्हाला ज्या खालच्या स्लॅबला तुम्हाला काय रिपेअर करायचं असेल आणि त्यावेळी काही दिवस एक चार पाच दिवस तुम्हाला हेवी व्हेकल्स जर तुम्हाला थांबून डायव्हर्स करायचे असेल तर तेवढे कलेक्टर साहेबांनी परवानगी दिली की आम्ही ते डायव्हर्स करू आणि चार पाच दिवसात तुम्हाला आम्ही कालावधी, पण वर्षानुवर्षे चार चार वर्ष पाच पाच वर्ष एक हेवी व्हेकल डायव्हर्स करणं हे उचित नाही आहे. त्यानंतर जो पर्याय रस्ता, जे रस्ते आपल्याला डायव्हर्स करायचे आहेत ते रस्ते खूप छोटे रस्ते आहेत आणि हे हेवी व्हेकल जर त्यामध्ये जात असेल किंवा खड्डे असतील किंवा छोटे रस्ते असतील तर त्यामध्ये आपल्याला हेवी व्हेकल नेता येणार नाही आहे. तर ते व्हेकल ते रस्ते आपल्याला ब्रॉड करणं आणि ते दुरुस्त करणं ह्यासाठी हे रेल्वेने आम्हाला पैसे द्यावेत तर ते आम्हाला सोयीचं ठरेल, हे आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आता नवीन पूल हा सिक्स लेंथ असावा. आता त्यांनी एस्टिमेट केले केले म्हणजे ते काय करतात ते त्यांना समजत नाही, आपल्याला विचार कधी घेत नाही आहेत. पण त्यामुळे त्यांनी आता जे एस्टिमेट केले त्यांनी ते फक्त टू लेनचं केले. आता टू लेनचं जे आहे तो रोड तेवढाच केलेला आहे, पण आता तिकडून सिक्स लेन येणार आहे, इकडून सिक्स लेन जाणार, सांगलीकडून जाणार आहे, तर आम्हाला हा फुल सिक्स लेन असला पाहिजे. ह्या पद्धतीने त्यांना एस्टिमेट ताबडतोब करा आणि ते एस्टिमेट ताबडतोब पाठवा हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी आम्ही रेल्वे मंत्र्यांच्यावर आता बोललो, राज्यमंत्र्यांच्या बोललो. आमची मंगळवारी काकाची आमची बैठक होणार आहे मुंबईत रेल्वे राज्यमंत्र्यांच्या बरोबर, आणि तिथं जर समाधान नाही झालं किंवा त्यांनी जर मागं नाही काढला तर आम्ही काका आम्ही ताबडतोब दिल्लीला जाऊ आणि कॅबिनेट मंत्र्यांसमोर आम्ही बसून अश्विनी वैष्णव साहेबांच्यावर बसू आम्ही आणि त्यांच्यावर हा निर्णय करून घेऊ.
अश्विनी वैष्णव साहेबांची
तोपर्यंत लाईट व्हेकल आणि हेवी व्हेकल दोन्ही हे पुलावरून चालू राहतील असं एक पालकमंत्री नात्याने मी डिक्लेअर करतो. ब्रिजच्या लेंथमध्ये
दोन लाईन हा बॉटल नेक आहे. भारती विद्यापीठापर्यंत सहा लेनचा रोड आला आहे, तिथनं पुढं फोर लेन आहे. करताना पुढच्या पन्नास साठ वर्षाचा विचार करून आपण सिक्स लेन त्यांना सांगितलंय, त्याचं एस्टिमेट वगैरे करून डी पी आर करायला सांगितलं आहे.
प्लॅन करायला पाहिजे.
ही जबाबदारी त्या रेल्वेची आहे. दरवर्षी जरी इन्स्पेक्शन असलं तर आता डबल लाईनिंगमुळं ते आत्ता सांगतायत आपणाला की ह्या पुलावरून या पुलाची स्थिती स्ट्रक्चरल ऑडिटप्रमाणे योग्य नाही असं ते म्हणतात. ते आपली जबाबदारी ढकलून या इकडं पाठवायची जबाबदारी दिसते, म्हणून आम्ही सांगितलं ही जबाबदारी तुमची आहे. एवढ्यासाठी आजची मिटिंग झाली. पालकमंत्री महोदय, आम्ही, सुधीर दादा, सगळे अधिकारी सगळे याची बैठक झाली. यांना काही सुचवलं, रेल्वेचा ब्रिटिशकालीन कायद्यासारखं वागून चालणार नाही म्हणून आम्ही जरा सगळ्यांनी त्यांची झाडाझडती घेतली आणि अशा पद्धतीनं चालणार नाही म्हणून त्यांना सांगितलं. तिथनंच आम्ही राज्यमंत्री महोदयांशी बोललो आणि पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही दोघांनाही भेटून तात्काळ डी पी आर सादर करून याला मान्यता घेण्याचे काम आम्ही करू.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये दोन शहरांना जोडणारा हा पूल असल्यामुळं आधीच या पुलामुळे अडचण झालेली आहे. आम्ही सांगितलं लोकप्रतिनिधींना माणसं मारतील, लोकांचे दहा दहा रुपये एका स्टेजमुळे या पुलामुळे गेलेले आहेत, अतिशय अडचणीची स्थिती आहे. असा कारभार रेल्वेला आम्ही करून देणार नाही अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. सगळ्या संघटनांनी कलेक्टर साहेबांच्याकडे पत्र दिलेले आहेत की हे सगळं अडचणीचं होईल. तर आम्ही ह्याला टेक्नॉलॉजी वापरून आपल्यातले काही ई बी कुलकर्णी असतील, एन के पाटील असतील, वॉलचंदचे काय असतील, अशा सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून एजन्स्या पाठवून, रेल्वे ही त्यांची अथॉरिटी आहे, पण आपलं एक सजेशन त्यांना असावं म्हणून एक्सपर्ट माणसं याच्या बाबतीत काय करता येईल. वड्डीला तसंच एक पुलाच्या बाबतीत पी डब्ल्यू डीच्या पुलाच्या बाबतीत केलेलं आहे. पूल दगडी आहे, ब्रिटिशकालीन पूल होता, त्याला काही वापरून केलंय तसं इंजिनियरनी आम्हाला सांगितलं. पण इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यातली अथॉरिटी वेगळी भाग बाजू आहे, म्हणून आम्ही त्या जी एक्सपर्ट माणसं आहेत स्ट्रक्चरलमधली या मंडळींचे एक दोन दिवसामध्ये ओपिनियन घ्या. ते आलेले सरोज म्हणून अधिकारी होते, त्यांना त्यांच्यावर जायला सांगितलं, मनमानी कारभार रेल्वेला करून देणार नाही असं सगळ्यांनी आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
त्यांनी यापूर्वी कधी केलं?
वर्ष असतो ऑडिट दरवर्षी.
दरवर्षी
आत्ताच केलं.
आत्ताच पंचावन्न छप्पन वर्ष झाली मॅडम, पण
रिपेअर ठीक आहे.
आता असं आहे ते जबाबदारी दुर्घटना घडू नये म्हणून ते करतात, काही त्याला सायंटिफिक कारण आहे, पण याचा अर्थ असा नाही की ते उद्या पडतंय. त्यांना आज आठवण आली, तहान लागली, पण काही विहीर खोदून निघणार आहे का? माणसं मारतील म्हणून सांगितली इतक्या वाईट भाषेत. ती जबाबदारी रेल्वेची आहे, रेल्वेने ती बघावी. कलेक्टरना पत्र दिलं म्हणजे चालत नाही. आम्ही आज मीटिंगमध्ये घेतलं, पालकमंत्री आम्ही सगळ्यांनी त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे, चालणार नाही मनमानी अशी. त्यामुळे रेल्वेच्या बाबतीमध्ये आम्ही राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांना भेटून त्या सहा लाईन पुलाला मंजुरी घेतो, भले वर्ष लागेल, दोन वर्ष लागतील, तोपर्यंत लोकांना डिस्टर्ब होता कामा नये.
Bureau report, S B N Marathi, Sangli Miraj.